बडी बेगम साहिबा सिंहासनावर बसली होती. कोण ही बडी बेगम साहिबा? ताजुल मुखद्दिरात उर्फ बडी बेगम साहिबा, आदिल शहाची आई, कुतुब शहाची मुलगी आणि युसुफ शहाची पत्नी ही होती बडी बेगम साहिबा. सिंहासनावर विराजमान झाली, बोलती झाली, कौन कौन है बस सिवा? वो चूहा जिसने नाराय दखन को ललकारा है, कौन कौन है बस सिवा? आणि त्याच वेळेस हे सांगू लागला, बड़ी बेगम साहिबा, वो तो शाहजी का बच्चा, शाहजी का बच्चा. आणि तशी बेगम साहिबा बोलती झाली, कौन है, कौन है वो तकदीर बुलंद करने वाला जो वो सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाए? कौन? दरबार तुडुंब भरला होता आणि त्या स्मशान शांतताला छेदित एक आवाज उठला, हम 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 जाएंगे, हम जाएंगे, उस सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. कौन होता तो? अब ताजी गाजी अफजल खान. रानरेड्या ताकदीचा, धाड धिप्पाड देहाचा, बलदंड शरीराचा, अकराळ विक्राळ, साधा नाही बरं तो, चौसष्ट बायकाचा धनी, साधा नाही. ज्यानं खुद्द आलमगीर औरंगजेबाला कैद करण्यापर्यंत मजल मारली, ज्यानं संभाजीराजे shivajimaharaj चे मोठे बंधू कनकगिरीत वेढ्या धोकाधडीनं मारलं, ज्यानं खुद्द शहाजी राजाला कैद केलं, तो तो अफजल खान. बड़ी बेगम साहिब, हम हम जाएंगे, वो सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे, हम जाएंगे. बोलती झाली बड़ी बेगम साहिबा, बहुत खूब, बहुत खूब मेरे बेटे, तू तू जा, तू जाएगा. मानाचा पोशाख दिला, खिलती वस्त्र दिले आणि अफजल खान निघाला, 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 मजल दर मजल करत निघाला. पंचेचाळीस हजाराची खासी फौज घेऊन निघाला. बाराशे हत्ती घेतले, बाराशे उंट, घोडदौड पायदोड आणि घेऊन निघाला, निघाला. त्याच वेळेस शिवाजी राजांचा गनिमी कावा सुरू झाला. बहिर्जी नायका मार्फत त्याचा निशाण्याचा हत्ती मारला गेला, अपशकून झाला. आणि त्याच वेळेस त्याची लाडकी बेगम धावत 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 आली. मत जाओ, मत जाओ, मत जाओ हुजूर, मत जाओ, दगा होगा, दगा होगा. क्या बक रही है मुझ जैसे अफजल खान को? अरे जो अफजल खान फौलादी फौलादी तलवार नहीं बल्कि वो पहाड़ ऐसे झुकाता है, उसे कह रही है तू, वो नादान सा चूहा मुझे डरवाता रही, उसका उसका मुझे. धाड दिशी कानामागं मारली, धाड दिशी अफजल खानची बेगम खाली पडली. अरे नुसतीच नाही पडली तर जमिनीवर उठली आणि डायरेक्ट आसमानात गेली. पाहता पाहता एक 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 करत त्यांनी त्याच्या त्रेसष्ट बायका मारल्या. जणू काय त्याला कळूनच चुकलं होतं, बापाचा बाप आता मला जिवंत ठेवणार नाही. आजही त्या विजापूरमध्ये विजापूरमध्ये अफजलपूर नावाचं गाव आहे, त्यामध्ये ती बावडी आहे खून बावडी म्हणून. त्या ठिकाणी डुबू डुबू त्या अफजल खानानं त्याच्या बायका मारल्या आणि त्रेसष्ट बायकाच्या कबरी आजही आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि अफजल खान निघाला, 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 असा निघाला, आला, आला, कुठं आला? अरे आला आमच्या पंढरपुरामध्ये. अरे गाय बोलावली, आणि त्याच वेळेस त्यानं ती गाय त्या आमच्या अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरामध्ये चरा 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 कापली. आणि त्या गाईच्या रक्ताच्या सड्यात अफजल खान थाय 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 नाचला. त्या अगोदर त्याची नजर पडली होती या महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजा भवानीवर. अरे त्या तुळजा भवानीला नैवेद्य दाखवल्याशिवाय महाराष्ट्रात शिजत नाही पुरण आणि होत नाही वरण. त्या तुळजा भवानीवर अरे नुसतीच नाही पडली, वडाराला बोलावलं, त्या देवीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या रे, देवीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या. आणि पाहता पाहता अफजल खान निघाला निघाला. पसरणीच्या घाटात त्याचं सैन्य पसरलं, असं पसरलं बरंच तिथंच पसरलं. आणि त्याच वेळेस राजे होते यावेळेस राजगडावर. आणि हे धावत धावत आला, राजांना सांगू लागला, राजा राजा या अफजल खानानं हैदोस मांडला राजा, आया बहिणींची आबरू बेचिराख करत निघाला राजा, पिकांचा उभा नंगा नाश करत निघाला राजा, देव देवत्यांच्या विटंबना करत निघाला राजा, मंदिराचे कळस पाडत निघाला राजा. राजांनी विचार केला, अरे हा जर सरळ असा आला तर स्वराज्याचा बहुतांश भाग हा खानाच्या पायाखाली चिरडला जाणार. म्हणून राजाने निवडलं होतं प्रतापगड. राजे प्रतापगडावर आले. पण त्याच काळात राजांच्या जीवनात असा प्रसंग घडला मायबाप, पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ तो दिवस. अरे जिच्या बरोबर उभा संसार मांडला, जिच्याकडे पाहून जगायचं, जिच्याकडे पाहून उठायचं, त्या सई भाई राणी साहेब माझ्या राजाला सोडून गेल्या होत्या. अरे कसा असेल तो प्रसंग? आपल्या लाडक्या पत्नीचं निधन झालंय, समोरून पंचेचाळीस हजाराची फौज घेऊन अफजल खान येतोय. काय म्हणलं असेल ते काळीज? अरे लहानशे शंभू बाळ अरे दोन सव्वा दोन वर्षाचे, काय म्हणलं असेल या बापाचं काळीज? काय म्हणलं असेल पतीचं काळीज? काय म्हटलं असेल एका माऊलीचा मुलगा हा? पण राजाने विचार केला, नाही, जगणार आहे त्यासाठी, मरणार आहे त्यासाठी. आणि राजाने निवडला प्रतापगड. राजे प्रतापगडावर आले, सगळ्या मावळ्यांना सांगितलं जगणं मरणं फक्त स्वराज्यासाठी. आणि अफजल खानाचा खलिता रवाना झाला. बोकील पंतांनी खलिता रवाना केला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी खानाच्या कानाला लागला. खान साहेब, खान साहेब, शिवाजी आपल्याला घाबरलाय. शिवाजी म्हणतोय की आपण आमच्या भेटीला प्रतापगडाच्या पायथ्याजवळ यावं, प्रतापगडाच्या पायथ्याजवळ यावं, मोठेपण होईल आपलं. आपण तर आमच्या वडिलाच्या ठाई, आपण आपलेच, आम्ही आपलं, राज्यही आपलं. आपल्याला घाबरलाय, आपल्यात सामील व्हायला तयार आहे.
आणि तयार म्हटल्यानंतर खान खुश झाला. बहुत खूब, बहुत खूब कृष्णाजी, ऐसा कहते हो, चलो फिर. आणि खान प्रतापगडाच्या पायथ्याजवळ यायला तयार झाला. तीन किलोमीटरचा डोंगर करून सारं सैन्य निघालं. तीन किलोमीटरचा डोंगर आणि आला आला कुठं आला? तर रडतोंडीच्या घाटात. अरे जिथं माणूस रडल्याशिवाय बाहेर निघत नाही त्या रडतोंडीच्या घाटात असं आलं, असं आलं, सैन्य निम्म्याच्या वर रडतच निघालं. कित्येक ते त्याचं सैन्य तिथंच गडप झालं. आणि कसा तरी करून खान त्या प्रतापगडाच्या पायथ्याजवळ आला. वैतागला होता, संतापला होता, चवताळला होता अफजल खान. शिवा शिवा शिवा, अरे बहुत सताया रे इस सह्याद्री के चूहे ने, देखते हैं इसकी गर्दन मार डालते हैं, मिलने दे, सिर्फ मिलने दे. आणि भेटीचा दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. राजांच्या मनामध्ये फक्त एकच, जगदंब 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 जगदंब. कवड्याची माळ गळ्यात आहे. सगळ्या मावळ्यांना समोर बोलवलंय आणि राजांनी आदेश दिला, जर आमचं काही बरं वाईट झालं तर संभाजी राजांना गादीवर बसवा, मासाहेबांच्या आज्ञात वागा, नेताजी पालकर सरनौबत राहतील. आदेश दिला. प्रत्येक मावळा एकच सांगत होतो, राज तह करा, राज तह करा, राज खान साधा नाही, राज तह करा. पण राजे ऐकायला तयार नाही. राजे म्हणे होईल सामना समोर समोर, आणि राजे तयार झाले. आणि बरोबर दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ चा तो दिवस निवडला, गुरुवार. बरोबर दिस डोक्यावर, सूर्य माथ्यावर आहे. भेटीचा वेळ ठरला. दहा अंगरक्षक उभे राहिले. राजांनी आपले दहा अंगरक्षक निवडले. संभाजी कावजी कोंढाळकर, संभाजी करवर, यसाजी कंक, कोंडाजी कंक, सिद्धी इब्राहिम, जीवा महाला, सुरजी कटके, कांताजी इंगळे, विसाजी मुरंबा, कृष्णाजी गायकवाड. दहा अंगरक्षक राजांचे तयार झाले. बरोबर दिस ढळला आणि राजा प्रतापगडाच्या पायथ्याजवळ आले. हेर धावत आला. राजे विचारत झाले, कोण कोण आहात? हेर सांगू लागला, खान साहेब, आणखी सय्यद बंडा आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. राजे विचारते झाले, सय्यद बंडा, अरे भेटीचं काय ठरलं होतं? सय्यद बंडा काय करतो तिथं? सांग खानाला. राजे परता पावली माघारी निघाले आणि तो हेर कृष्णाजीच्या कानाला लागला. कृष्णाजी सांगू लागले, राजे माघारी निघाले. क्यों क्यों जा रहा है वो, क्यों? सय्यद बंडा, सैयद बंडा, ये ये सैयद बंडा मेरा साधारण से सरदार. बहुत खूब, बहुत खूब. अरे ये तो मेरे साधारण सरदार से डर गया, मेरा मुकाबला क्या करेगा? बहुत खूब, ये अल्लाह, अल्लाह ताला की मेहरबानी. एक तो वो चूहा हाथ नहीं आ रहा था, अब आया सिकंजे में. देखता है, ए सय्यद हो जा बाजूला. सय्यद बाजूला झाला आणि राजांनी पहिलं पाऊल मध्ये शामेनामध्ये टाकलं. पाच साडेपाच फूट उंचीचे देखणे रुबाबदार राजे शामेनात पहिलं पाऊल ठेवलं. खान उभा राहिला. खानाने पाहिलं आणि खानाने कृष्णाजीला विचारलं, कृष्णाजी ये सह्याद्री का चुहा शिवा शिवा कहता है, यही है शिवाजी. आणि कृष्णाजी बोलता झाला, हा हुजूर यही है शिवाजी. आणि राजाने बोकील पंताच्या डोळ्यात पाहिलं, पंत खान. पंतांनी फक्त डोळे बंद केले. राजे खान आणि खान दोन पावलं पुढे झाला. राजे दोन पावलं पुढे झाले. खानाने राजाला पाहिलं, बाहू फैलवले आणि खान फक्त हसत राहिला. शिवाजी राजे बहुत सताया ना तूने, आ, अब आया ऊंट पहाड़ के नीचे. आ आओ शिवाजी राजे. राजे फक्त स्मित हास्यात पुढे चालत होते. एक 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 पाऊल समोरासमोर चालत राहिले. आणि त्याच वेळेस खानानं बाहू फैलवले आणि पाहता पाहता खानाची राजाची गळाभेट झाली. खानाचे बाहू राजांच्या पाठीवर पडले. मिठी आवळली गेली. राजांचं रक्त सळसळलं, साकळलं, श्वास गुदमरला. डाव्या बगलेत खानानं राजांचं गर्दन दाबली. काय होतं राजांना कळत नव्हतं. त्याच वेळेस खानाने साधला दगा, अरे काढली कट्यार, राजांच्या मस्तकावरून मारले. तर दिशी अंगरखा फाटला गेला. पुन्हा घेतली कट्यार, पुन्हा राजांच्या अंगरखावरून मारली. टर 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 अंगरखा फाटला गेला. राजांना धोक्याची जाणीव झाली. डोळे लालबुंद झाले होते. दगा जाणवतोय. राजांच्या लक्षात आलं. राजांनी काढली वाघनख, कच दिशी खुपसली खानाच्या पोटात, घेतली कट्यार, खुपसली खानाच्या पोटात आणि टरा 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 खान पडला. खानाचा कोथळा बाहेर पडला. खानाने पाहिलं, याला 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 कत्ल किया काफिर ने, कत्ल किया काफिर ने, पकडो पकडो इसे. आणि राजे निघाले. सय्यद बंडा सामने आला. त्याच वेळेस एक सामने आला. राजे निघाले. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीची समशेर निघाली. राजांवर वार करती झाली. राजे बोलते झाले, कृष्णाजी अजूनही लक्षात घ्या कृष्णाजी, आम्ही आमच्यासाठी स्वराज्य नाही उभा करत आहोत. अठरा पकड जातीचं, बारा बलुतेदाराचं, सर्व धर्मियांचं स्वराज्य आहे. साळी माळी कोळी लवार शिंबी तांबोळी महार मुसलमान वडार संभार मराठा सगळ्या जातीचं आहे कृष्णाजी. आमचं नाहीच आहे, या स्वराज्यात सामील व्हा. पण काही केल्या कृष्णाजी ऐकायला तयार नाही. राजाने सांग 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 समजावलं, पण नाही ऐकलं कृष्णाजी. आणि शेवटी राजांच्या शेवटी कृष्णाजी भास्कर समशेरीचा वार राजांच्या मस्तकावर झाला. कोच पडली, घळघळ घळघळ रक्त व्हायला लागलं. राजे संतापले आणि भवानी निघाली. आणि त्याच वेळेस कृष्णाजी भास्कर कुलकर्णी छाटला. राजे निघाले मागून छताच्या चिपळाईनं आलेला सय्यद बंडा राजांवर वार करता झाला. पण त्याच वेळेस आमचा मागून चित्याच्या चपळाईनं दहा फूट उंच उडी घेतली आणि त्या सय्यद बंडाचा हात वरचे वर कलम केला. आणि होता कोण तो, कोण तो? अरे जीवाला जीव देणाऱ्या माझ्या जीवाजीनं जीवाजी नावाचं सार्थक केलं. जन्माला त्याचे आजी फळ झाले. प्रतापगडावर भगवा डौलाने फडकू लागला. साऱ्या शत्रूच्या माना धडा वेगळ्या झाल्या.